प्रत्येकच जण म्हणतो की आमच्या या आंदोलनाला पाठिंबा, पण तो पाठिंबा कुठल्या अटीवर आहे? म्हणजे आता म्हणायचं पाठिंबा आहे आणि सभागृहामध्ये जेव्हा चर्चेची वेळ येते तेव्हा आम्ही ओबीसीमधनं देऊ शकत नाही अशी भूमिका, ही दुहेरी भूमिका ही मला योग्य वाटत नाही.
एकीकडे मनोज जरांगे हे मुंबईच्या दिशेने निघालेले आहे, मराठ्यांना ओबीसी मधूनच आरक्षण मिळावं अशा पद्धतीची मागणी करते, त्यामुळे ओबीसी समाजामध्ये सुद्धा कुठेतरी भीती निर्माण झालेली आहे की या सगळ्या संदर्भात नेमकं काय करावं, यासाठी ओबीसी समाज पुन्हा एकदा एकत्र होत आहे. आज बैठक होत आहे राष्ट्रीय ओबीसी महासंघाची नागपुरात. खरं तर बबनराव तायवाडे सर यांच्या घरात ही सर बैठक पार पडणार आहे. पदाधिकारी यायला सुरुवात झालेली आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर नेमकी काय भूमिका राष्ट्रीय ओबीसी महासंघ आज घेणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. कारण मागील वेळेस जरांगे पाटलाचं जे आंदोलन झालं होतं तर राष्ट्रीय ओबीसी महासंघानं आंदोलन केलं, त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला की ओबीसी मधून आरक्षण दिलं जाणार नाही. आता पुन्हा कुठेतरी सरकारवर दबाव येतो आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आज बैठक होणार आहे, नेमकी काय भूमिका घेतली जाणार आहे, कसं
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नाही नाही ते भूमिका घेण्याकरिताच की मागील वर्षी अनेक दिवसाच्या संघर्षानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेव्हा महाराष्ट्रातला ओबीसी हा जागृत झाला आणि रस्त्यावरती आला तेव्हा सरकारला आम्हाला चर्चेला बोलवावं लागलं आणि चर्चेअंती सरकारने आमचं म्हणणं ऐकून घेतलं आणि आम्हाला लिखित स्वरूपात केलं, आम्हाला आश्वासित केलं की आम्ही मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण देणार नाही, ओबीसी आरक्षणाला धक्का लावणार नाही किंवा सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र देणार नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि याचा पुनरुच्चार तेव्हाचे मुख्यमंत्री असो, आताचे मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, यांनी जाहीररित्या वेगवेगळ्या विचारपीठावरून सुद्धा केलेला आहे आणि तशा प्रकारच्या घोषणा करून आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. पण तरीसुद्धा पुन्हा जरांगे पाटील तीच मागणी घेऊन आम्ही आंदोलन करतो आंदोलन करतो अशा प्रकारचं अनेक दिवसापासून ते म्हणत होते. खरंच ते मुंबईला कूच करतात की नाही करत याविषयी आमच्या मनामध्ये थोडी शंका होती, कारण यापूर्वी आपण बघितलं आहे की चार पाचदा अशा प्रकारच्या घोषणा करून वेळेवर त्यांनी त्यांचं आंदोलन थांबवलं होतं.
आता कुठे जी पद्धतीने गर्दी करते आहे, सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न आहे वाटतं.
नक्कीच आं कुठलाही आंदोलन करता असो त्यांचा नेहमी प्रयत्न असतो की आमच्या या आंदोलनामुळे सरकारवरती दबाव यायला पाहिजे, परंतु सरकारने आम्हाला जे लिहून दिलेलं आहे त्याच्यावरती सरकार काल पण ठाम होतं, आज पण ठाम होतं आहे. परंतु भविष्यामध्ये सुद्धा त्यांनी ठाम राहावं. आणि कदाचित आता हे जे आंदोलन करते एवढ्या मोठ्या संख्येने मुंबईकडे जात आहे, हे गेल्यावर यांच्या दडपणाखाली येऊन आम्हाला जो शब्द दिलेला आहे, आम्हाला जे आश्वासित केलेलं आहे त्यामध्ये सरकार कुठं बदल करण्याच्या मानसिकतेमध्ये आहे का, तशा प्रकारचा त्यांचा काही विचार आहे का, याच्यावरती आम्ही फार बारीक लक्ष ठेवून आहोत. आणि मग समजा असं आमच्या निदर्शनामध्ये आलं की सरकारने आपण दिलेला शब्द हे सरकार फिरवण्याच्या मनस्थितीमध्ये आहे, बदलवण्याच्या मनस्थितीमध्ये आहे आणि मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण देण्याची ज्याला काय म्हणून हे सुरू विचार सुरू झालेला आहे, अशा प्रकारचं जरी आमच्या लक्षामध्ये आलं तर आम्हाला आमच्या संविधानिक आरक्षणाच्या रक्षणार्थ समर्थ राहावं लागेल, सुसज्ज राहावं लागेल. एका दिवसामध्ये तयारी होत नाही आणि मग ती तयारी करण्याकरता आणि पुढची दिशा ठरवण्याकरता आजची ही सभा आहे.
वेळ पडल्यास त्यासाठी रस्त्यावर उतरण्याचीच तयारी आजच्या बैठकीतून केली.
नक्कीच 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 जर आम्हाला तसं वाटलं आणि तशा प्रकारचं शक्ती प्र प्रदर्शन करण्याची गरज भासली, आज आम्हाला गरज भासून नाही राहिली म्हणून आम्हाला काही त्यांचं आंदोलन करायला विरोध म्हणून आम्हाला आंदोलन करायचं नाही. आम्हाला आमच्या संविधानिक आरक्षणाचं रक्षणासाठी जर वेळ आली तर आम्ही आंदोलन करू, अन्यथा आंदोलनाची गरज नाही. म्हणून मग अशा वेळ आली तर एका दिवसामध्ये त्याच्याकरता पूर्व प्लॅन नियोजन पाहिजे असते, ती नियोजनाचीच आजची बैठक या ठिकाणी आम्ही आयोजित केली आहे.
आजची बैठक ऑनलाईन सुद्धा असणार आहे, काही पदाधिकारी ऑनलाईन जुळणार आहे, काही ऑफलाईन प्रत्यक्ष.
हे जे विदर्भातले जवळपासचे लोक आहे ते या चार पाच तासाच्या सूचनेमध्ये प्रत्यक्ष इथे येतील, पण जे मुंबईचे आहे, पुण्याचे आहे, कोकणातले आहे, हे लांब लांबचे जे लोक आहे जे एवढ्या कमी वेळेमध्ये येऊ शकत नव्हते त्यांच्याकरता आम्ही ऑनलाईनची सोय करून ठेवलेली आहे. कारण राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे पदाधिकारी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, त्यांचे हितचिंतक महाराष्ट्रामध्ये आहे, काही संघटना आमच्याशी जुळलेल्या आहे, त्या सर्वांशी विचारविनिमय करून ही पुढच्या दिशा ठरविण्याचं आजचं हे नियोजन बैठक आहे.
काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी कुठेतरी आंदोलनाला समर्थन दिलेलं आहे. राज्याचे महसूल मंत्री तथा ओबीसी नेते बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे की काँग्रेसची नेमकी भूमिका काय, मराठ्यांमधून त्यांना आरक्षण द्यायचं का हे स्पष्ट करावं. तुम्ही काय मागणी कराल?
नाही, नक्कीच बरोबर आहे ते जे बोलले की प्रत्येक पक्ष कोणताही असो, सर्व पक्षामध्ये जेवढे ओबीसी आहे पहिले त्या लोकांनी पुढे येऊन ओबीसीच्या समर्थनार्थ पूर्ण ताकदीनिशी उभं राहायला पाहिजे आणि ओबीसी कार्यकर्त्यांची ताकद वाढवायला पाहिजे आणि सर्वांनी आपली भूमिका स्पष्ट करायला पाहिजे. जसं त्यांच्यासोबत काही आमदार खुलेआमपणे जाऊन राहिलेले आहे की नाही, तसंच काँग्रेसच्या लोकांनी सुद्धा आपली भूमिका स्पष्ट करावी आणि आमची ही भूमिका आहे याकरता आम्ही ओबीसी समाजासोबत आहोत, ओबीसी महासंघासोबत आहे, ही भूमिका सर्वांनी घ्यायला पाहिजे.
तुम्हाला काँग्रेसच्या भूमिकेबद्दल शंका वाटते का? ज्या पद्धतीने बाळासाहेब थोरात स्पष्टपणे त्यांना समर्थन देत आहेत, तर मग मराठ्यांना जे आरक्षण द्यायचं ते ओबीसीमधून द्यायचं आहे अशी त्यांची मागणी असल्याचं वाटतंय का?
नक्कीच समजायला अर्थ हरकत नाही आहे.
की समर्थन द्यायला आमचा विरोध नाही आहे, पण समर्थन देताना कोणत्या अटी आणि शर्तीवरती ते समर्थन देत आहे याचा उल्लेख त्यांनी करायला पाहिजे. प्रत्येकच जण म्हणतो की आमच्या या आंदोलनाला पाठिंबा, पण तो पाठिंबा कुठल्या अटीवर आहे? म्हणजे आता म्हणायचं पाठिंबा आहे आणि सभागृहामध्ये जेव्हा चर्चेची वेळ येते तेव्हा आम्ही ओबीसीमधनं देऊ शकत नाही अशी भूमिका, ही दुहेरी भूमिका ही मला योग्य वाटत नाही. आणि मग जी काही भूमिका आहे, मग काँग्रेस पक्षाचे आमदार खासदार असो किंवा नेते असो, भाजपचे आमदार खासदार नेते असो, राष्ट्रवादीचे असो किंवा शिवसेनेचे असो, या सर्वांनी आताही जाहीर करण्याची वेळ आली. अभी नहीं तो फिर कभी नहीं. आणि म्हणून आपण समाजासोबत आहात. समाजाला मिळत असलेलं संविधानिक सत्तावीस टक्के आरक्षण सुरक्षित ठेवण्याकरता आपली काय भूमिका आहे हे सर्व नेत्यांनी आता जाहीर करण्याची योग्य वेळ आलेली आहे आणि ते त्यांनी जाहीर करावं आणि समाजासोबत उभं राहावं अशीच आमची अपेक्षा राहील.
कुठेतरी ओबीसी नेते या सगळ्यामध्ये मागास दिसत आहे, कारण की ज्या पद्धतीनं मराठा समाजाचे नेते स्पष्टपणे समोर येतात, बोलतात, ओबीसी नेते मात्र या सगळ्यात बोलत नाही.
बोलत म्हणजे अभ्यास पाहिजे असतो, अभ्यास पाहिजे असते, सामाजिक जाण पाहिजे असते आणि आपल्या समाजाचं रक्षण करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. राजकारण दुय्यम, समाजकारण पहिले, समाजाचं हित जपणं पहिले. ही भावना ज्या दिवशी ओबीसीच्या प्रत्येक लोकप्रतिनिधीच्या मनामध्ये जाईल आणि तसा त्यांना तसे ते जागृत होतील त्या दिवशी ते भूमिका मांडतील. असंख्य असे लोकप्रतिनिधी आहे, इकडेही नाही आणि तिकडेही नाही, आपल्या घरी बसून शांततेने पाहत असतात. असं असं होऊन चालणार नाही, कारण समाज हा लोकप्रतिनिधीकडे बघत असतो आणि जेव्हा समाज धोक्यामध्ये आहे, समाजाचं अधिकृत संविधानिक आरक्षण धोक्यामध्ये आहे असं आपल्याला दिसते आहे, तेव्हा सोबत राहायला काय लाज? म्हणजे तुम्हाला जेव्हा मतं पाहिजे, निवडणूक येते तेव्हा समाज तुम्हाला आठवते, तेव्हा तुम्हाला जात आठवते, तेव्हा तुम्हाला ओबीसी आठवते, तेव्हा सर्व आठवते. आणि एकदा निवडून आल्यानंतर तुम्ही जातीसोबतही राहत नाही आणि ओबीसीसोबतही राहत नाही. अशा प्रकारची भूमिका निभावून होणार नाही. आणि म्हणून आम्ही नेहमी म्हणत असतो की इसके आगे भविष्य में जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा. म्हणजे आम्ही आता याच्यापुढे दखल घेऊ की जो ओबीसी आमच्यासोबत नाही त्याच्यासोबत आम्ही कधीही राहणार नाही.
आक्रमक भूमिका मराठ्याचे नेते घेतात, ओबीसीचे नेते घेत नाही, हेच तुम्हाला सांगायचं आहे.
नक्की नक्कीच ना. सभागृहामध्ये बोलत असताना आतापर्यंत आम्ही जेवढ्यांदा अनुभव बघितलेले आहे की एखादा मराठा समाजाचा मोर्चा निघाला तर विधानसभेतले सर्व मराठा आमदार उठून उभे होतात आणि तिला मुख्यमंत्र्याशी आणि सभाध्यक्षाची समोर आपले गाऱ्हाणे मांडतात किंवा समस्या मांडतात. आमचा जेव्हा प्रश्न येतो तर एकही ओबीसी आमदार दोन चार लोक जर सोडले तर हे दोन चार नावं जर सोडले तर कोणी उभं राहत नाही आणि ओबीसीला समर्थन दाखवत नाही. अरे तुम्हाला नाही प्रश्न समजत, तुमच्याला माहीत नाही तर आमच्यासोबत चर्चा करा, आमच्यापासून समजून घ्या. जर तुम्ही खरंच ओबीसी आणि स्वतःला ओबीसी समजता तर जे ज्वलंत प्रश्न आहे, जे सभागृहामध्ये मांडल्याने चर्चा होऊन लवकर आणि इझिली सुटू शकते असे प्रश्न मांडायला काय? आणि संविधानिक आहे आमचे, आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या बबन तायवाड्याच्या पोराबारासाठी नाही आहे किंवा आमच्या कुठल्या पदाधिकाऱ्याच्या पोराबारासाठी नाही.
इथे असे असंख्य असे आम्ही इथे संघटक आहोत किंवा पदाधिकारी आहोत की ज्यांना या ओबीसीला मिळत असलेल्या सोयी सवलतीपैकी एकही सवलत मिळत नाही, कारण आम्ही क्रिमिलेयरच्या मर्यादेच्या वर आहोत. परंतु ज्या समाजातून आम्ही आलो, ज्या समाजाशी आम्ही बिलॉंग करतो, आज आम्ही जरी शिकून मोठे झालेले असलो, पदावर असलो, चांगल्या प्रकारे पगार कमवत असलो, पण समाजाचं काहीतरी देणं असते, ऋण असते, ज्याला आम्ही सामाजिक ऋण म्हणतो. आणि मी तर या गोष्टीवर विश्वास ठेवतो की पितृऋण मातृऋणापेक्षा सामाजिक ऋण मोठं आहे. आणि म्हणून आम्ही महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भाऊसाहेब पंजाबराव देशमुख, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगे महाराज यांना का बरं वंदन करतो? वंदन याच्याकरताच करतो की त्यांनी समाजाचं ऋण फेडलं, समाजाचे प्रश्न याच्यावरती धरले आणि ते सरकारकडनं सोडवून घेतले. असंच कर्तव्य आपण त्यांच्या एवढं काम नाही करू शकत, पण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून दोन चार पाच टक्केसुद्धा काम केलं तर आजच्या घडीला समाजाला फार मोठा दिलासा मिळू शकतो, न्याय मिळू शकतो. आणि त्याच्यामुळे प्रत्येक ओबीसी नेत्यांनी, मग तो ग्रामपंचायतवाला असो, जिल्हा परिषदवाला असो, महानगरपालिकेवाले असो, आमदार असो, खासदार असो, सर्वांनी आपल्या समाजाच्या समस्या समजून घेऊन त्या सोडविण्याकरता त्यांच्याकडे जो प्लॅटफॉर्म उपलब्ध आहे त्या प्लॅटफॉर्मवर त्या समस्या मांडायला पाहिजे आणि समाजाला न्याय मिळवून दिला पाहिजे.
नक्कीच ओबीसी समाजाची बैठक थोड्याच वेळात सुरू होते आहे. ज्या पद्धतीनं मराठा नेते समोर येत आहे त्या पद्धतीनं ओबीसी नेते समोर येत नाही. त्यामुळे गरज पडते, जेव्हा मताची गरज पडते तेव्हा जातपात धर्माचं नाव घेऊन ओबीसी समाजाकडे मतं मागायला येतात. मात्र जेव्हा अडचणीत समाज येतो तेव्हा नेते काय येत नाही अशी खंतही त्यांनी व्यक्त केली आहे. आणि जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा असा नाराही दिलाय. त्यामुळे पुढच्या काळात जर ओबीसी नेते जर आमच्या मागण्यासाठी समोर येणार नसेल तर आम्ही त्यांना मतदान करताना सुद्धा विचार करू, असा इशारा सुद्धा जो आहे राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे सर यांनी दिलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह पराग डोबडे, साम टीव्ही न्यूज, नागपूर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.